सदानंद मल्टीपर्पज हॉल तुमच्या आनंदाच्या क्षणी सदानंद मल्टीपर्पज हॉल घेऊन येत आहे कमीत कमी बजेटमध्ये उत्तम पॅकेज, भव्य आणि आकर्षक हॉल, जेवणासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, सर्वोत्तम नियोजन आणि सहकार्य. कार्यक्रमासाठी लागणारे सर्व साहित्य, साखरपुडा, शुभविवाह, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे असे अनेक कार्यक्रम तुमच्या बजेटमध्ये आहेत. आपले शुभकार्य उत्तमरित्या पार पाडण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. सदानंद मल्टीपर्पज हॉल. आमचा पत्ता मिरज रोड, सांगोला. मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ एकवीस एकोणपन्नास पंच्याण्णव आणि शहाऐंशी डबल झिरो झिरो नऊ बावन्न.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा.
डॉक्टर अनिकेत देशमुख युवा मंचच्या वतीने स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या स्मरणार्थ सांगोला येथे एकोणीस जानेवारीपासून राज्यस्तरीय गणेशरत्न कृषी महोत्सवाचे आयोजन. खासदार शरदचंद्र पवार व आमदार भाई जयंत पाटील उपस्थित राहणार. सांगोला प्रतिनिधी. डॉक्टर अनिकेत भैया देशमुख युवा मंचच्या वतीने स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या स्मरणार्थ शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस ते सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्ह्यासह सांगोला तालुक्यातील कष्टकरी शेतकरी व जनतेसाठी गणेशरत्न कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन सांगोला शहरातील डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय मैदान, वासुद रोड, सांगोला येथे करण्यात आले आहे. एकोणीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता गणेशरत्न कृषी महोत्सवाचं उद्घाटन सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्र पवार व शेकापचे चिटणीस भाई जयंत पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. विशेष बाब म्हणजे भाई गणपतराव देशमुख व श्रीमती रतनबाई गणपतराव देशमुख यांच्या नावाच्या अनुषंगाने या कृषी महोत्सवास गणेशरत्न हे नाव देण्यात आले आहे. यावेळी राज्यभरातील विविध राजकीय पक्षाचे नेते मंडळी, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. जगाचा पोशिंदा समजला जाणारा बळीराजा आज कमालीच्या संकटात आहे. शेती उद्योगासमोर संकटाची मालिका उभी आहे. निसर्गाचे वेळापत्रक गेल्या दशकात बदलून गेले आहे. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी तर कधी वेगवेगळ्या उद्भवणाऱ्या रोगांमुळे शेती व्यवस्थापनावर गंभीर परिणाम झाला. स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख साहेबांनी प्रयत्न करून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या भागांमध्ये शंभर टक्के अनुदानावर फळबाग लागवड योजना राबवली. त्याचा परिणाम असा झाला की या तालुक्यांमध्ये डाळिंबाच्या माध्यमातून क्रांती घडली, पण या डाळिंबावर तेल्या व मर रोगामुळे शेतकऱ्यांच्या बागा उद्ध्वस्त झाल्या. या भागातील शेतकरी हैराण झाला. त्यांच्यासाठी विविध पिकाची तसेच कृषी क्षेत्रातील अद्ययावत तंत्रज्ञानाची माहिती सहज उपलब्ध व्हावी म्हणूनच सांगोला येथे गणेशरत्न कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला. या प्रदर्शनामध्ये दोन ते तीन लाख शेतकऱ्यांची प्रदर्शनाला भेट, आधुनिक शेती करीत असलेल्या भागातील भव्य प्रदर्शन, मल्टीमीडिया प्रसिद्धी, कृषी संबंधित अनेक महत्त्वाच्या संस्थांचा सहभाग, वेगाने विकसित होणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या अशा ग्रामीण बाजारपेठेत प्रवेश, नवीन उद्योगधंद्यांच्या प्रचंड उलाढाली, शेतकरी ग्राहकांना थेट भेटण्याची सुवर्णसंधी, आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख शेतकऱ्यांना करून देण्याची सुसंधी, थेट संवादाद्वारे शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेण्याची आणि त्यानुसार उत्पादनात बदल करण्याची संधी, महाराष्ट्रभर प्रदर्शनाच्या प्रसिद्धीचे प्रभावी नियोजन व पिकांच्या वाढीसाठी चर्चासत्र व परिसंवादाचे आयोजन ही कृषी महोत्सवाची वैशिष्ट्ये आहेत. तर या कृषी प्रदर्शनास राज्यभरातील शेतकऱ्यासह सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी व विशेषतः सांगोला तालुक्यातील शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा, असे आवाहन संयोजक डॉक्टर अनिकेत भैया देशमुख युवा मंचच्या वतीने करण्यात आले आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.